Thank you so much guys.
आता सगळे आले परत.
तर भावांनो, आपली मालिका येते येड लागलं प्रेमाचं आज रात्री दहा वाजता, तर सगळ्यांनी नक्की बघा आणि अं, सगळ्यांनी सांगा कसा पहिला एपिसोड तुम्हाला वाटला, राया कसा वाटला, मंजिरी कशी वाटली, सगळे कॅरेक्टर कसे वाटले. तर अं, नक्कीच तुम्हालाही येड प्रेमाचं लागणार आहे आमची मालिका बघून. सो नक्की बघा. Thank you so much.
येड लागलं प्रेमाचं, पण हाताला काय लागलं?
Hello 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 hello
Vishal, Vishal, हाताला काय लागलंय?
हाताला काल क्रिकेटचं येड लागलं होतं मला आणि ते आज दुखणं लागलं.
काय झालं?
सो, आता ओके, पण पण ते माझ्या कॅरेक्टरला जात आहे बाय की राया किसी को जरा अं, ल- लफडा करून आलाय असं वाटतंय. तो मजा आहे. अरे अरे, तुम्ही एवढे सगळे आलात, मला असं खूप भारी वाटतंय हो. पण आज हा चलो, thank you so much, thank you, thank you, thank you. Hello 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 hello. Ice cream आणलं की नाही? अरे, तुम्ही काय नव्हता?
नाही, स्पीकर इथे पोस्टर जवळ करूया ना.
माझा गॉगल वाकडा आहे का?
थोडा इकडून या साईडनं वरती आहे,
लेफ्ट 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 साईडला, लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला.
त्या साईडनं वरती आहे.
हा, चलो, रेडी रेडी.